अनंत मुकेश अंबानी यांनी चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी त्यांना मंडळाचे मानद सचिव वासुदेव सावंत आणि उपमानद प्रवीण राणे यांनी शाल, श्रीफळ आणि गणेश मूर्ती देऊन सन्मानित केले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. वाशीमधील APMC घाऊक बाजारामध्ये पालेभाज्यांची आवक कमी आहे, त्यामुळे दरामध्ये दुपटीने वाढ झाली आहे. सोमवारी बाजारामध्ये भाज्यांची 60% आवक झाली, त्यामुळे मेथी, शेपू आणि कोथिंबीरीचे दर गगनाला भिडलेत. घाऊकमध्ये मेथीची छोटी जुडी 30 रुपये तर मोठी जुडी 70 ते 80 रुपये, कोथिंबीरीची छोटी जुडी 60 ते 70 रुपये तर मोठी जुडी 200 रुपयाला आणि शेपूची जुडी ही 30 ते 70 रुपयांना विक्री होते. फळभाज्यांची आवक कमी असल्याने भोपळा, दुधी, वांगी, तोंडली, कारले, कोबी आदींच्या किमतीमध्ये वाढ झालेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व विभागामधील वेरावली जलाशय 2 येथे 750 मिलीमीटर व्यासाच्या पार्ले वेसावे निगम वाहिनीवरील 4 झडपा बदलण्यात येणार आहेत. गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजेपासून दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान हे काम केलं जाणार आहे. त्यामुळे या कालावधी दरम्यान के पूर्व आणि के पश्चिम विभागातील काही भागांचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. ठाणे शहरातील गणेशाचं विसर्जन हे साकेत, कळवा खाडी आदी ठिकाणी करण्यात येणार आहे. विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये या शहरातून जात असल्याने वाहतूक सुरळीत राहावी म्हणून वाहतुकीतील बदल करण्यात आलेले आहेत. सदरचे वाहतूक बदल हे मंगळवार 17 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजल्यापासून रात्री गणेशाचे विसर्जन होईपर्यंत अंमलात राहणार असल्याचं वाहतूक अधिसूचनेमध्ये नमूद करण्यात आलंय. संभाजी ब्रिगेड यांच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये प्रभू श्रीराम आणि हिंदू संतांच्या विषयी अवमानकारक विधान केल्याने ज्ञानेश महारावच्या विरोधात वाशी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. श्री स्वामी समर्थांची टिंगल करून हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या म्हणून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वाशी पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी ज्ञानेश महारावच्या विरोधात 2 गुन्हे दाखल झाले आहेत. बाहेर फिरण्यास आणि मोबाईल वापरावरती निर्बंध टाकत असल्याने मुलीनेच आपल्या मानलेल्या भावाला सुपारी देत आईची हत्या केल्याची धक्कादायक घटना पनवेलमध्ये घडली आहे. प्रिया नाईक असं मृत महिलेचं नाव असून त्याची ओढणीच्या साहाय्याने गळा आवळून हत्या करण्यात आली आहे. प्रिया यांची मुलगी प्रणिता ही विवाहित असून मागील 2 वर्षांपासून पतीसोबत पटत नसल्याने आईकडेच राहत होती. यावेळी बाहेर फिरण्यावर आणि मोबाईल वापरावर आईने आणलेल्या निर्बंधातून सुटका आणि घराचा संपूर्ण व्यवहार आपल्या हाती मिळवण्यासाठी याने आपला मानलेला भाऊ विवेक पाटील याला 10 लाख रुपयांची सुपारी दिली होती. विवेकने आपला मित्र निशांतच्या मदतीने प्रिया यांची हत्या केली.
धाराशिवमध्ये मंगळवारी होणाऱ्या गणेश विसर्जनासाठी लेझर लाईट आणि डीजेवर बंदी घालण्यात आलेली आहे. पोलीस विभागाने घालून दिलेल्या नियमांचं उल्लंघन कोणी केलं तर त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल असं जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी सांगितलंय. जिल्ह्यातील 1000 गणेश मंडळाच्या मूर्तींचं उद्या विसर्जन होणार असून यासाठी 5 DYSP, 120 police निरीक्षक, 1350 महिला आणि पुरुष पोलीस तसंच 770 होमगार्ड आणि SRP पथक बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे येत्या 26 सप्टेंबर रोजी बंजारा समाजाची काशी म्हणून ओळखल्या असलेल्या वाशिम जिल्ह्यामधील पोहरादेवी येथील नंगारा भवनाचं लोकार्पण करण्यासाठी येणार आहेत. या विरासत बंजारा संग्रहालय नंगारा भवनाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जिल्हा प्रशासनाकडून तयारी सुरू आहे. डीजेचा कर्कश आवाज आणि लेझर लाईटमुळे होत असलेल्या अपघातामुळे अहमदनगर येथील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी गणपती विसर्जन मिरवणुकीमध्ये डीजेच्या आवाजाची मर्यादा आणि लेझर लाईटचा वापर केल्यास कडक कारवाई करण्याचा इशारा दिलाय. अहमदनगरमध्ये सार्वजनिक गणेश मंडळाची विसर्जन मिरवणूक आज होणार आहे, मात्र यासाठी गणेश मंडळ डीजे आणि लेझर शो लावणार आहेत, त्यांना नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. येवला तालुका महानुभाव समिती आणि पंचक्रोशीतील सद्भक्त मंडळाच्या वतीने येवला शहरामध्ये श्री गोविंद प्रभू अवतार दिन महोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय महानुभाव पंथाच्या वतीने भुजबळांना धर्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. यानिमित्त श्रीमूर्तींची आणि आचार्यगणांची मिरवणूक येवला शहरामधील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. त्यानंतर विशेष व्याख्यान तसेच ध्वजारोहण धर्मसभा संपन्न झाली. मंत्री छगन भुजबळ यांनी गोविंद प्रभू अवतार दिन महोत्सवाला हजेरी लावत श्री गोविंद प्रभूंच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत पोषण आहार अभियान सप्ताह भिवंडीमध्ये ठिकठिकाणी राबवला जातोय. भिवंडी कणेरी बीट अंगणवाडी क्रमांक 124 आणि 125च्या वतीने महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना पोषण आहार अभियान सप्ताह राबवण्यात आलाय. त्यामध्ये गरोदर माता यांना कडधान्यापासून भरडयुक्त आहार तर हिरवा फळभाजी तसेच कडधान्य अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या लाभार्थी विद्यार्थ्यांना कुपोषणापासून वंचित राहण्यासाठी कुठले आहार द्यावेत याची लाभार्थी माता आणि अंगणवाडी सेविका यांना माहिती देण्यात आली. धनगर समाजाचे राज्यव्यापी उपोषण 18 तारखेपासून सुरू होत आहे. धनगर समाजाला SC प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी राज्यातील वेगवेगळ्या भागामध्ये धनगर समाजाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. अहमदनगर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने राज्यव्यापी आमरण उपोषण सुरू केलं जाणार आहे. अहमदनगरच्या नेवासा फाटा येथे 18 सप्टेंबरपासून हे आंदोलन सुरू होणार आहे. तर त्याचवेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मगाव असलेल्या चौंडी येथे मशाल घेऊन धनगर समाजाचे काही कार्यकर्ते जिल्हाभरामध्ये जनजागृती करण्यासाठी यात्रा काढणार आहेत.
नवी मुंबईमधल्या उरणमधील ONGCच्या पाईपलाईनमधून तेल गळती झाली होती. उरणमधील पिरवाडी समुद्रकिनारी असणाऱ्या पाईपलाईनमधून ही तेल गळती झाली. मात्र तेल गळतीवरती तत्काळ नियंत्रण मिळवल्याने सुदैवाने मोठी दुर्घटना टळली आहे. सध्या पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू असून संपूर्ण पाहणीनंतरच तेल पुन्हा पाईपलाईन ही ONGCद्वारे प्रकल्पस्थळी सोडण्यात येणार आहे. श्रीरामपूर येथे सुरू असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवस्मारकासह श्रीरामपूर जिल्हा करावा या मागणीच्या साखळी उपोषणाच्या आंदोलनाला एक महिना तरी पूर्ण झालाय, तरी प्रशासनाने सदर मागण्यांच्या संदर्भात अद्यापर्यंत ठोस कारवाई केली नसल्याने आंदोलनकर्त्यांनी मुंडन आंदोलन करत प्रशासनाचा निषेध केला.